तोटेवाड फिजिकल अकॅडमीचा बारावा वर्धापन दिन विविध सामाजिक उपक्रमांनी साजरा. कैलासवासी शिवराम बहुउद्देशीय सेवाभावी संस्था संचलित तोटेवाड फिजिकल अकॅडमीच्या बाराव्या वर्धापन दिनानिमित्त दिनांक वीस जुलै दोन हजार चोवीस रोजी विविध सामाजिक उपक्रम राबविण्यात आले. यामध्ये नवीन मोंढा येथे आजी माजी विद्यार्थ्यांचा मेळावा घेण्यात आला. त्यानंतर विष्णुपुरी येथील जिल्हा परिषद हायस्कूल येथे विद्यार्थ्यांना फळांचे वाटप करण्यात आले. यावेळी मुख्याध्यापिका सौ उज्ज्वला जाधव, पर्यवेक्षक शिवाजी वेदपाठक, कृष्णा बिरादार, उदय हंबर्डे, संतोष देशमुख, प्रभाकर देशमुख, सतीश कावळे, सदानंद गुरुपवार, दत्ता केंद्रे, उद्धव धनगे यांच्यासह शाळेतील यावेळी सर्व शिक्षकांची उपस्थिती होती. तसेच तोटेवाड फिजिकल अकॅडमी येथील विद्यार्थ्यांची देखील यावेळी उपस्थिती होती. त्याचप्रमाणे गजानन नगर, मालेगाव रोड, तरोडा खुर्द परिसरातील संध्याछाया वृद्धाश्रम येथे वृद्धांना अन्नदान वाटप करण्यात आले. त्यानंतर वसरणी येथील अंधविद्यालय येथील विद्यार्थ्यांना अन्नदान वाटप करण्यात आले. गेल्या बारा वर्षांमध्ये दरवर्षी निकालाची परंपरा राखणाऱ्या व दरवर्षी विविध सामाजिक उपक्रम राबविणाऱ्या, अखंडपणे निस्वार्थ सेवा देणाऱ्या संचालक संभाजी तोटेवाड यांच्या तोटेवाड फिजिकल अकॅडमीने तेराव्या वर्षामध्ये यशस्वी पदार्पण केले आहे.
नमस्कार सर, मी तोटेवाड फिजिकल अकॅडमीचे संचालक संभाजी तोटेवाड सर. पहिल्या प्रथम मी तुम्हाला परिचय देतो. मी C R P F group centre Nagpur येथे पंधरा जुलै दोन हजार सात या दिवशी मी C R P F Nagpur group centre येथे भरती झालो सी आर पी एफमध्ये. त्यानंतर माझे वडील वारले, त्या कारणास्तव मी एकोणतीस फेब्रुवारी दोन हजार बारा या दिवशी मी C R P F resign घेतलं आहे. त्यानंतर मी गावाकडे आल्याच्या नंतर असं ठरवलं, आपण त्या ठिकाणी पाच वर्षे देशसेवा केलो, परंतु या ठिकाणी आपल्या हातून काही ना काही गरिबाचे विद्यार्थी देशसेवेसाठी पाठवू या अनुषंगाने मी ते पाऊल उचललं आहे. आणि वीस जुलै दोन हजार बारा या दिवशी मी तोटेवाड फिजिकल अकॅडमी ही स्थापना नांदेडमध्ये मी केलेली आहे. आज माझ्या या तोटेवाड फिजिकल अकॅडमीला बारा वर्षे कंप्लीट झाले आहेत. आज बारावा वर्धापन या ठिकाणी दिन साजरा करत आहोत. आज या बाराव्या दिनाच्या वर्धापन दिनानिमित्त विविध कार्यक्रम आज या ठिकाणी मी राबविले आहे. प्रथम नवीन मोंढा येथे माझ्या सर्व विद्यार्थ्यांतर्फे विद्यार्थी मेळावा कार्यक्रम पार पडला. त्यानंतर विष्णुपूर येथील जिल्हा परिषद हायस्कूल विष्णुपूर येथे सर्व विद्यार्थ्यांना फळाचे वाटप करण्यात आले. त्यानंतर दुसरा जो कार्यक्रम आहे वृद्धाश्रम नांदेड येथे अन्नदान वाटप या ठिकाणी करण्यात आले. चौथा जे आहे वसरणी येथील अंध विद्यालय वसरणी येथे मी अन्नदान वाटपचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केलेला आहे. आजची ही दिवसाची रूपरेषा आहे. तर माझ्या बारा वर्षाच्या कालखंडामध्ये मिनिमम पाचशे ते साडेपाचशे विद्यार्थी प्रत्येक संरक्षण डिपार्टमेंटमध्ये एकूण पाचशे ते साडेपाचशे विद्यार्थी या ठिकाणी सिलेक्शन झाले आहेत बारा वर्षाच्या कालखंडामध्ये. आता सध्या माझी academy S R T M विद्यापीठ नांदेड येथे ग्राउंड त्या ठिकाणी चालू आहे आणि शारीरिक चाचणी सकाळच्या पारी सहा ते आठ या वेळेमध्ये सुरुवात असते. जे गरीब होतकरू विद्यार्थी आहेत त्यांच्याकडे माझ्याकडे मिनिमम त्याला मी पन्नास टक्के फीस घेतो.